वेश वयात बसलेला, म्हणजे शुक्र जो वयाचा अधिपती आहे तो स्वतःच्या घरात मंगळासोबत राजयोग निर्माण करून बसलेला आहे. म्हणजे काय, इतरांना कामाला लावायचं आणि स्वतः सुखाने झोप घ्यायची. खिलाडू वृत्तीने कोणताही निर्णय घ्यायचा, आपल्या मनात काय चाललंय हे समोरच्या व्यक्तीच्या मनालाही कळणार नाही, एवढं कसब या व्यक्तीमध्ये निश्चितच असतं. राहूसारखे चाणाक्ष ग्रहांच्या दशा काळामध्येच अगदी राजकारणातला तेल लावलेला पैलवान अशीही त्यांची एक ओळख निर्माण झालेली आहे. प्रचंड वेगळा पण मात होता, पण या काळात त्यांनी वेळोवेळी भूमिका बदलल्या. म्हणजे साधारणपणे संकटादशेमध्ये दोन हजार चौदाच्या विधानसभा लोकसभेतला पराभव, विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपला मिळालेले यश असेल आणि त्या यशाच्या बरोबरच आम्ही लगेच पाठिंबा जाहीर करू, म्हणजे प्रसंगावर प्रसंगावधान राखून घेतलेली भूमिका आणि नंतर विरोधी पक्षात राहून सुद्धा खिलाडू वृत्तीने काम करण्याची भूमिका ही त्यांची निर्णायक ठरलेली आहे. ती शनीची महादशा सुरू, म्हणजे निवडणुकीनंतरच्या काही काळात बरोबर पुन्हा समविचारी पक्ष म्हणून काँग्रेस सोबतच जायचं, म्हणजे सत्तेपासून पक्षाला दूर जाऊ द्यायचे नाही, स्वतःही सत्तेपासून दूर जायचं नाही. वास्तविक पाहता महाराष्ट्राच्या नाही देशाच्या राजकारणातलं एक चर्चेतलं नाव म्हणजे पवार साहेब आहेत. वादळी व्यक्तिमत्व, कधी संयमी व्यक्तिमत्व, धीरोदात्त व्यक्तिमत्व, अशा ह्या व्यक्तिमत्वाचा जर आपण ज्योतिषशास्त्राच्या दृष्टीने अभ्यास करायचं ठरवलं तर अनुराधा, ज्येष्ठा आणि विशाखा हे तिन्ही राजयोगी नक्षत्र यांच्या जन्मलग्नावरचं अनुराधा, चंद्रावर ज्येष्ठा आणि मंगळावरचं विशाखा नक्षत्र हे प्रचंड प्रतिकूल परिस्थितीतही स्वतःसाठी अनुकूल बाजू करून कशी घेता येईल याचं नियोजन करून देणारे नक्षत्र मानले जातात. साहेबांच्या मूळ पत्रिकेचा जर आपण अभ्यास केला तर षष्ठ स्थानातला शनी, चंद्र आणि गुरु तिन्ही ग्रह भरणी नक्षत्रात आहेत आणि भरणी नक्षत्रातला हे तिन्ही ग्रह मनाचा थांग पत्ता इतरांना न लागू देण्याचं कसब अगदी सुरुवातीच्या वयापासून, म्हणजे शालेय जीवनापासून, लाईफ कॉलेज लाईफ पासूनच या व्यक्तीने साधलेलं असतं. त्याच्यात पुन्हा व्यक्तिमत्वाचा कारकग्रह आणि लाभात असलेला मित्र राशीचा कन्येचा बुध चमत्कारिक आणि चक्रावून बुधाच्या राशीतला राहू हा चमत्कारिक आणि चक्रावून सोडणारे निर्णय घेण्यास भाग पाडतो, हे देशानं वेळोवेळी पाहिलेलं आहे. दुसरा याच्यातला महत्वाचा भाग म्हणजे वयात वेश वयात बसलेला, म्हणजे शुक्र जो वयाचा अधिपती आहे तो स्वतःच्या घरात मंगळासोबत राजयोग निर्माण करून बसलेला आहे. म्हणजे काय, इतरांना कामाला लावायचं आणि स्वतः सुखाने झोप घ्यायची. खिलाडू वृत्तीने कोणताही निर्णय घ्यायचा, आपल्या मनात काय चाललंय हे समोरच्या व्यक्तीच्या मनालाही कळणार नाही, एवढं कसब या व्यक्तीमध्ये निश्चितच असतं आणि असं कसब साधणारे व्यक्तिमत्व अशी पवार साहेबांची ओळख आहे. अगदी अडचणीच्या प्रसंगात धीरोदात्तपणे कसं उभं राहायचं हे अलीकडच्या काळात उभ्या देशानं पाहिलेलं आहे. वास्तविक पाहता एकोणीसशे नव्याण्णव पासून पवार साहेबांनी राष्ट्रवादी पक्षाची स्थापना केल्यापासून घेतलेल्या वेळोवेळच्या भूमिका आणि जनतेला जरी चक्रावून सोडणाऱ्या असल्या तरी लोकांच्या हिताच्या कशा आहेत आणि स्वतःच्या पक्षाला सत्तेतलं स्थान कसं अबाधित राहता येईल या सगळ्या बाबीचा अभ्यास करून त्यांनी ह्या भूमिका घेतलेल्या असतात. मग या भूमिका निर्णायक ठरवणारे ग्रह जर शुक्र, शनी आणि राहू, राहूसारखे चाणाक्ष ग्रहांच्या दशा काळामध्येच अगदी राजकारणातला तेल लावलेला पैलवान अशीही त्यांची एक ओळख निर्माण झालेली आहे. परंतु याच काळात आरोग्याच्या दृष्टीने त्यांना बाधकता ठरत गेली. म्हणजे एकोणीसशे नव्वदच्या सुमारासामध्ये सुमारात राहूच्याच दशेमध्ये त्यांना एका व्याधीचा सामना करावा लागला. परंतु धीरोदात्तपणा आणि दुर्दम्य इच्छाशक्ती या बळावर शरद पवार नावाचं वादळ आजही महाराष्ट्राच्या आणि देशाच्या राजकारणात घोंगावत आहे. त्यानंतर नव्याण्णव पासून दोन हजार चौदा पर्यंत केंद्रातलं मंत्रिपद असेल, पक्षाची भूमिका आणि पक्षाची वाढ इतरांवर दबाव टाकणारी कशी आहे हे त्यांनी अगदी आपल्या कामातूनच दाखवून दिलेलं आहे. मात्र दोन हजार चौदा पासून सुरू झालेला त्यांचा बॅड पॅच पाच वर्ष प्रचंड वेगळ्या प्रमाणात होता. पण या काळात त्यांनी वेळोवेळी भूमिका बदलल्या. म्हणजे साधारणपणे संकटादशेमध्ये दोन हजार चौदाच्या विधानसभा लोकसभेतला पराभव, विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपला मिळालेले यश असेल आणि त्या यशाच्या बरोबरच आम्ही लगेच पाठिंबा जाहीर करू, म्हणजे प्रसंगावर प्रसंगावधान राखून घेतलेली भूमिका आणि नंतर विरोधी पक्षात राहून सुद्धा खिलाडू वृत्तीने काम करण्याची भूमिका ही त्यांची निर्णायक ठरलेली आहे. आणि संकटादशा संपल्याबरोबर दोन हजार एकोणीसची लोकसभा निवडणूक अनुकूल त्यांना फारशी नव्हती. दोन हजार एकोणीसच्या सप्टेंबर नंतर त्यांचा जो काळ बदलला तो अगदी युवावस्थेतल्या एखाद्या तरुणाला लाजवेल अशा पद्धतीने विधानसभा निवडणुकीमध्ये त्यांनी प्रचाराचं मैदान गाजवलेलं आहे. आणि आतापर्यंत त्यांनी महाराष्ट्राच्या सत्ता केंद्रामध्ये आपला दबदबा कायम ठेवलेला आहे. बारा बारा एकोणीसशे चाळीस ही पवार साहेबांची जन्मतारीख आहे. बारामतीमध्ये पहाटे साडेपाचचा जन्म आहे त्यांचा. मेष राशी आहे आणि साडेसाती मेष राशीला प्रचंड त्रासदायक जाते. याच कालावधीमध्ये त्यांना शारीरिक व्याधीचाही सामना करावा लागला. मात्र जन्म कुंडलीच्या स्थितीनुसार मंगळाच्या राशीतला बुध जो लाभाचा कारक आहे आणि रवी दशमाचा कारक ग्रह रवी जो आहे बुधादित्य योग व्यक्तिमत्वाच्या ठिकाणी आहे. या व्यक्तिमत्वाने स्वतःची छाप अशी दणकन मारून पाडलेली असते की त्या त्या काळामध्ये भल्या भल्या राजकारणांना सुद्धा त्यांनी चक्रावून सोडलेलं असतं. म्हणजे आपण त्यांच्या पत्रिका जर बारीक पद्धतीने पाहिली तर वयाच्या पंचवीस वर्षापर्यंतचा काळ हा त्यांनी एक कौटुंबिक स्थानिक पातळीवरचं राजकारण असेल, जिल्हा पातळीवरचं राजकारण असेल इथपर्यंत घालवला. त्याही काळात सुद्धा मंगळाने कुटुंबातल्या प्रवाहाविरुद्ध जाऊन निर्णय घेण्याची भूमिका घेतलेली आपण पाहतो.
आणि खऱ्या त्यांचे निर्णय, खरं त्यांचं राजकारण आपल्याला पाहायचं झालं तर राहूची दशा म्हणजे एकोणीसशे सहासष्ट ते एकोणीसशे चौऱ्याऐंशी या काळात त्यांनी घेतलेले धाडसी निर्णय म्हणजे अठ्ठ्याहत्तरच्या सुमारामध्ये राहूमध्ये मार्च सत्याहत्तर ते एप्रिल अठ्ठ्याहत्तर या काळात वसंतदादा पाटलांच्या सरकारमध्ये असताना सुद्धा वेगळं होण्याची भूमिका घेतली आणि तिथपासून त्यांनी काँग्रेसमध्ये राहूनच आपलं अस्तित्व, आपला गट आणि दबदबा हा जो वाढवायला सुरुवात केली होती तर तो राहू त्यांना लाभातला राहू प्रभावीचपणे काम करून यश मिळवून देणार आहे. तिथपासून पुढे चौऱ्याऐंशीला तर गुरुची दशा लागली. म्हणजे देशावर, महाराष्ट्रावर किती आघात झाले तरी त्या प्रसंगामध्ये धीरोदात्तपणाने सामना करणारे व्यक्तिमत्व, राजकारणामध्ये उलथापालथ करून इतरांना चक्रावून सोडणारं व्यक्तिमत्व म्हणजे शनी समोरचा मंगळ. कठोर प्रसंगामध्ये निर्णायक भूमिका धीरोदात्तपणे राहणं आणि संयमाने पुढे जाणं हे या व्यक्तीचं कारक म्हणता येईल. एकोणीसशे नव्याण्णवची जर आपण बाब लक्षात घेतली तर गुरुच्या दशेमध्ये मंगळाची सॉरी राहूची दशा सुरू झाली अष्ट्याहत्तर अठ्ठ्याण्णव एकोणीसशे अठ्ठ्याण्णव नंतर, तर तेव्हा काँग्रेस पक्षाच्या प्रमुख असलेल्या सोनियाजींवर त्यांनी आरोप केले, त्यांच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह निर्माण केले आणि पक्षातून ते बाजूला होत स्वतःचं अस्तित्व त्यांनी अबाधित केलं. म्हणजेच नव्याण्णवच्या विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ही पक्षाची स्थापना करून राजकारणामध्ये जी नव्याने एंट्री केली ती शनीची महादशा सुरू. म्हणजे निवडणुकीनंतरच्या काही काळात बरोबर पुन्हा समविचारी पक्ष म्हणून काँग्रेस सोबतच जायचं, म्हणजे सत्तेपासून पक्षाला दूर जाऊ द्यायचे नाही, स्वतःही सत्तेपासून दूर जायचे नाही. शनिचंद्र असेल, गुरुचंद्र असेल, षष्ठातला गुरुचंद्र हा गजकेसरी योग करतो. पंचमातला केतू वास्तविक पाहता कुटुंब सुखामध्ये बाधा आणणार आहे, म्हणजे आपण त्यांना पाहिलं फार संतती नाही, एकच कन्यारत्न आहे आणि प्रभावी व्यक्तिमत्व आहे ते पण. दोन हजार पासून दोन हजार चौदा पर्यंतच्या दोन तीन निवडणुका जर आपण पाहिल्या तर या निवडणुकीमध्ये काँग्रेसची साथ त्यांनी सोडली नाही, पण काँग्रेस सोबत विलीनही झाले नाही, म्हणजे स्वतःचं अस्तित्व त्यांनी टिकवून ठेवलेलं आहे. एकोणीसशे नव्वदला जो त्यांना आजार झाला त्यानंतर त्यांच्याच पक्षातले आर आर आबा असतील, आमच्या विमलताई मुंदडा असतील, यांनी दुर्धर आजाराचा सामना करताना त्यांना हार मानावी लागली. परंतु पवार साहेबांचा धीरोदात्तपणा असेल आणि दुर्दम्य इच्छाशक्ती आजही युवा वर्गाला प्रेरणा देणारी, तरुणांना वृद्धांना सुद्धा प्रोत्साहन देणारी आहे, हे आपल्याला चांगल्या पद्धतीने जाणवतं. आत्ताच आपण सांगितलं की दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये सपशेल पराभव पत्करावा लागला, मोदी राज्य आलं, मोदी सरकार आलं, महाराष्ट्रामध्ये सुद्धा तीच स्थिती झाली. एक दोन हजार एकोणीस नंतर बदललेली त्यांची स्थिती ही मात्र भाजपाला आणि एकूण सगळ्याच पक्षांना खरोखरच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची दखल घेण्यास भाग पाडणारी ठरली आहे. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत त्यांनी गाजवलेली मैदानं का तर संकटादशा संपली, सॉरी उल्कादशा संपून त्यांना लागलेली सिद्धादशा प्रत्येक काम त्यांना सिद्ध करत जाणारी ठरली. मग सिद्धादशेमध्ये राहूची दशा त्यांना अडचणीची झाली. जानेवारी एकवीस पासून कोरोनाचा काही काळ सुरू असताना जुलै बावीस पर्यंत त्यांना प्रकृतीचा त्रास पण सहन करावा लागला आणि त्यावर मात केल्यानंतर मोठ्या चाणाक्ष पद्धतीने चौऱ्याऐंशी त्र्याऐंशी वर्षाचा हा युवा राजकारणी मात्र आजही तेवढ्याच ताकदीने लोकांना एक आदर्शवत राजकारण करत आहे. वास्तविक पाहता आता येणारी जी निवडणूक आहे, लोकसभा निवडणुकीमध्ये महाआघाडीचं नेतृत्व करताना त्यांनी आपण पाहिलं असेल की सगळ्यांना एक वर्ग वेगळा केला आहे आणि तो वर्ग आपल्या बाजूने घेण्याचं कसब त्यांनी साधलेलं आहे. जुलै दोन हजार चोवीस नंतरचा जो येणारा त्यांचा काळ आहे तो महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने पक्षाचा प्रभाव तर वाढवणाराच असेल. म्हणजे मागच्या वर्षी त्यांच्याच पक्षात पडलेली फूट, जिव्हारी लागलेली स्थिती आणि ती हाताळताना थोडेही न डगमगणारे पवार येणाऱ्या निवडणुकीमध्ये स्वतः चमत्कार दाखवतील अशीच ग्रहस्थिती त्यांना अनुकूल आहे, यामध्ये कुठलीही शंका मला वाटत नाही.